बोलू नका.
बहुजन आघाडी, वंचित महिला आघाडी आज या देशाचे जे संविधानिक पद आहेत, पदावर आरूढ आहेत ते अमित शहा. या अमित शहाने गृहमंत्री आपल्या पदावर आरूढ होऊन देखील
बोलू नका ना, बोलू नका ना.
कंटिन्यू शांत राहा.
आपल्या पदावर आरूढ असून त्यांनी संविधानाचा जो अमृत, भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवानिमित्त जी संसदेमध्ये चर्चा सुरू आहे आणि या चर्चेमध्येच त्यांनी संविधानावर बोलायचं आणि संविधानकाराचा अपमान करायचा असं नीच कृत्य केलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी या गृहमंत्री असणाऱ्या अमित शहांचा भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करते. आज या आमच्या हा आक्रोश दिल्लीपर्यंत पोहोचावा म्हणून विविध संघटनाच्या संयुक्त विद्यमानं आम्ही आमचा आक्रोश हा पोहोचवलेला आहे. आमचा आक्रोश हा त्यांच्यापर्यंत सांगितलेला आहे, कारण बाबासाहेब हा आमचा श्वास आहे आणि ज्यांना कोणाला स्वर्गाबद्दल एवढी प्रेम असेल तर त्यांनी आपल्या पदाचा, म्हणजे मला सांगायचं आहे की या गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि आपल्या कुटुंबासह त्यांनी स्वर्गामध्ये वास करावं, ही आमची रास्त मागणी आहे. आणि त्यामुळे त्यांना, ज्यांना स्वर्गाचा एवढा मोह आहे त्यांनी या पदावर थांबायचंच कशाला? कारण आमचा स्वर्ग, आमचा श्वास, आमचं जगणं मरणं हे सगळं बाबासाहेब आहेत आणि या बाबासाहेबांचा आम्ही कोणत्याही प्रकारे अपमान सहन करू शकणार नाही. त्यासाठी आम्हाला आमच्या जीवाचं बलिदान करण्याची जरीही वेळ आली तरीही ते आम्ही आनंदाने हा बलिदान आमच्या बाबासाहेबांच्या कार्याला, बाबासाहेबांच्या विचाराला आणि बाबासाहेबांच्या नावाला अर्पण करू, एवढं बोलते आणि थांबते.